नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Advik Magic यावरती. तुम्ही भरभरून प्रेम दिलं, तुम्ही 2000 सबस्क्राईब पूर्ण केले, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मित्रांनो, आपल्या कर्णाविषयी खूप काही लोकांच्या मनात शंका होत्या, त्या शंकांचं निरसन म्हणून आपणही आपली सिरीज सुरू केलेली आहे. अगदी शब्दाने शब्द, अगदी कर्णाचे क्षण आणि क्षण, तो जगलेला प्रत्येक क्षण आपण त्याच्यातून ऐकणार आहोत. तर मित्रांनो, कर्णाच्या दानशूरत्वाला तोडच नाही, हे खरं आहे. मृत्युंजय एवढी अमाप लोकप्रियता कुठल्याही मराठी कादंबरीकाराला पहिल्याच कादंबरीला लाभलेली नाही आहे, पण ती आपल्या शिवाजी सावंत या लेखकांना लाभलेली आहे. मित्रांनो, तरी अनिवार्य नीतीचं घरघर फिरणं महान संयमानं सहन करीत जगायचं असतं, हे कर्णाचं सांगणं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, अतिशय महत्त्वाची ओळ मी बोलतोय ती म्हणजे काय, अनिवार्य नीतीचं घरघर फिरणं महान संयमानं सहन करीत जगायचं असतं, हे कर्णाचं सांगणं आहे. कृष्णाप्रमाणेच कर्ण पौरुष चैतन्याचे आणि वर्णनिर्भयतेचे समर्थ आविष्करण आहे. जो कोणी जीवन संघर्षात पिचला आहे त्याला संघर्षात आणि पिचण्यात सुद्धा पुरुषार्थी आणि शक्तिशाली जीवन हे सामावले आहे. हा कर्णाचा तेजस्वी संदेश आहे आणि पांडवांच्या विजयाचे डांगोरे फिके पाडणारा हा संदेश आहे. मौनाच्या विलक्षण रूपांत या मौनाच्याच जोरावर मृत्यूच्या महाद्वारात सुद्धा जीवनाचा धुंद विजय कर्णाने अनुभवला. म्हणूनच त्याचे या भावकथेचे नावही आहे मृत्युंजय हेच. चला मित्रांनो, ही मृत्युंजयची कहाणी आपण सुरू करणार आहोत, तर तुम्ही शांततेने ऐका आणि आत्मसात करा आणि प्रेरणा घेऊन कर्णासारखं आपलं अस्तित्व निर्माण करा. तर चला ऐकूया कर्णाची कहाणी. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपलं चॅनल Advik Magic यावरती. तर मित्रांनो, आपण पाहत आहोत महारथी कर्णाची महान गाथा. कर्णाचं आयुष्य एक प्रत्येक क्षणाला चॅलेंजिंग असतं आणि त्याने प्रत्येक क्षण काय होईल हे नक्की माहीतच नसतं. तर त्याला त्याला बोलतात नाही, कुतूहल असतं प्रत्येक गोष्टीविषयी. तर कर्णाच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणी कुतूहलच असायचं. आता पुढचा क्षण काय घेऊन येईल त्याला काही माहीत नसतं, पण तो प्रयत्न करतो आणि परिवर्तन करण्याचा पुरेपूर आणि 100% प्रयत्न करतो. मित्रांनो, आता त्या जीवनामध्ये त्याची प्राणसखी, जीवन सहचारिणी, त्याची प्राणप्रिया वृषालीचं आगमन झालेलं आहे. तिचं येणं त्याच्या आयुष्यामध्ये काय घेऊन येतं ही एक म्हणजे औत्सुक्यच आहे. ठीक आहे मित्रांनो, तर चला पाहूया त्या दिवशी रात्री काय घडलं. ती रात्र जेव्हा त्याला ही गोष्ट कळली की आपलं लग्न वृषालीसोबत होऊ शकतं, होईल की नाही ह्या बऱ्याच शंका त्याच्या मनात अशा सारख्याच पिंगा घालत होत्या की यार होईल की नाही, कसं होईल, काय होईल, कशी आहे वृषाली नक्की. आखाड्याच्या रात्रीच्या मला सत्यसेन गंगेच्या काठावर भेटला होता. त्याला माझी गाठ घे असं मी सांगितलं होतं. त्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी तो मला भेटला. मी त्याची दुर्योधनाजवळ थोडी वाखाणणी केली. त्याला आपल्या सैन्यात कुठेतरी ठेवावं असं मी म्हणताच दुर्योधनानं त्याला लागलीच आपल्या राजरथाचा सारथी म्हणूनही नेमणूक घेतलं. सत्यसेनाच्या व्यवसायाचा प्रश्न मिटला. थोड्या दिवसात त्यानं आपल्या सारथ्यातील कौशल्यानं दुर्योधनाची कृपाही संपादन केली. मी बाबा आणि शोण युद्धशाला सोडून राजवाड्यावर राहू लागलो, कारण मी आता अंगराज झालो होतो. माझ्यासाठी स्वतंत्र राजवास्तू होती, दास दासी होत्या आणि सगळ्यात जास्त महत्त्व होता तो माझ्यावरील दुर्योधनाचा आग्रही लोभ. त्याच्या सर्व बंधूंचंही माझ्यावर प्रेम होतं. जरी मी राजवाड्यावर आलो होतो तरीही नेहमीप्रमाणे रोज पहाटे गंगेवर जात होतो. तिथून भर दोन प्रहरी परतत होतो. जाताना दोन चषकं गाईचं दूध पिऊन जाई. गंगेवर जाऊन सूर्यपूजा करणं हा माझा रोजचा नियम होता. सूर्यदेवांना गंगाजलाचं अर्घ्य दिल्याशिवाय मला माझा दिवस सार्थकी लागत नव्हता. असंच मी एकदा गंगेवर गेलो होतो. स्नान आटोपून नेहमीप्रमाणे अर्घ्यासाठी ओंजळभर पाणी मी घेतलं. माझ्यापासून 20-25 पावलांवरच उजव्या बाजूला गंगेचा घाट होता. त्याच्या दगडी पायदंड्या धूसर प्रकाशात अस्पष्ट दिसत होत्या. माझ्या ओंजळीतील पाणी थेंबा थेंबांनी परत गंगेच्या पात्रात समंत एकरूप होत होतं. रिक्त आलेली ओंजळ मी परत भरून घेत होतो. माझ्या गुरुला मी ती श्रद्धेनं अर्पण करत होतो. आजपर्यंत मी अशा कित्येक भाव ओंजळी अर्पण केल्या होत्या त्याची गणनाही नव्हती. गेली कित्येक वर्ष मी श्रद्धेनं करीत आलो होतो. जीवनाच्या अंतापर्यंत मी तसंच करणार होतो. या श्रद्धा माझी काटेरी जीवनावरची हिरवळ, माझी ही गुरुवरची श्रद्धा मी प्राणपणानं जपली होती. गुरुर् ब्रह्मा गुरुदेवो गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आणि शेवटपर्यंत मी ती जपणार आहे. गुरुचं महत्त्व प्रत्येकाच्या आयुष्यात खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो. तर तसं कर्णाच्या आयुष्यात त्याचा गुरु, त्याचा देव, त्याचे पिताच सूर्यपुत्र कर्ण, साक्षात भगवान. सगळ्या हस्तिनापुराला ते चांगलं माहीत होतं. सकाळचं तीन प्रहरी कर्ण कुठं आहे असं हस्तिनापुरात कोणालाही प्रश्न विचारला असता तर प्रत्येकानं निर्धास्तपणे उत्तर दिलं असतं, गंगेच्या काठावर. नित्यासारखा मी त्या दिवशी एका एक ओंजळीनं पाणी श्रद्धेचा घट भरीत होतो. पूर्व दिशा नुकतीच कुठं उजळू लागली होती. क्षणात निळ्या साम्राज्याचा सोनेरी सम्राट आपल्या रथाचे किरणरूपी हजारो घोडे उधळीत पूर्व क्षितिजावर हसत उभा राहिला. पशुपक्ष्यांनी मंजूळ आवाज काढून त्याचं स्वागत केलं. गंगेच्या पैलतीरावरची हिरव्यागार लुसलुशीत गवताची असंख्य पाती अंग झटकून तरारली. त्यावरचे हिरवे हिरवे टोळ आपली गवताची मऊ शय्या सोडून पटापट इकडं तिकडं उडबागडू लागले. तृणपात्यावरचे दवबिंदू रुपेरी चंदेरी रंगात चमकू लागले. कुरणातील गायींची गोंडस वासरं पुष्ट माना वाकड्या तिकड्या करू लागली.
पक्ष्यांनी पंख झटकून किलबिलत चाऱ्यासाठी घरटी सोडली. काही कारंडो पक्षी फडफडत मध्येच गंगेच्या पाण्यावर झेपावू लागले. पंख पाण्यात भिजताच परत वर झेपावून आकाशात भरारी घेऊ लागले. मंदिरांचे डौलदार कळस सोनेरी रंगात उजळून निघाले. गंगेच्या असंख्य लहरी सोनेरी वस्त्र पांघरून चमचमत एकमेकींशी नृत्यगीत गुणगुणत फेर धरून नाचू लागल्या. सगळं चराचर कसं चैतन्यात बुदू लागलं. जगाला उजळणारा तो अक्षय महादीप माझ्या कानांतील कुंडलांना गोंजारू लागला. माझ्याशी एका अबोध भाषेत बोलू लागला. डोळे सताड उघडे ठेवून एकटक पाहत मी ते तेज घटाघटा पिऊ लागलो. माझ्या मनाची ती तेजाचा रस डोळ्यांनी पिण्याची इच्छा माझी तृप्त का होऊ नये तेच मला कळत नसे. कधी कितीतरी मी तेज मी अखंड दिवसभर कोणा डोळ्यांनी प्राशन केलं होतं, तरी मी आज अतृप्तच होतो. माझ्या मनाला तेजाची लागलेली ती तृष्णा कसल्या प्रकारची असावी हे माझं मलाच कळत नव्हतं. कदाचित जीवनाच्या अंतापर्यंत ते मला कधी कळलंही नसतं. नेहमीच्या या सूर्यदेवाकडं पाहण्याच्या सवयीनं माझ्या डोळ्यांच्या बाहुल्या मात्र मोठ्या झाल्या होत्या. अश्वत्थामा तर नेहमी मलाच म्हणत होता, कर्णा, तुझ्या निळ्या डोळ्यांत चमकणाऱ्या सोनेरी रुपेरी बाहुल्या म्हणजे निळ्या आकाशात प्रकाशमान होणारे सूर्य चंद्रच वाटतात. असं माझंही सूर्याराधनेचं वृत्त चालू होतं. देहाचं भान हरपून जाई, मन हलकं होई. त्या दिवशी माझी अशीच अवस्था होती. पण एकाएकी घाटाच्या दिशेनं आलेली एक आर्त किंकाळी माझ्या कानात बाणासारखी घुसली. कुणीतरी वाचवा वाचवा म्हणून जीवाच्या आकांतानं ओरडलं. मी झटकन मान वळवून घाटाकडं पाहिलं. सगळा भव्य घाट निर्मनुष्य होता. एका मातीचा घडा मात्र उपडा होऊन गंगेच्या पाण्यावरून हिंदकळत दूर चालला होता. रुपेरी सोनेरी लाटांत एक कर्दळीच्या दंडासारखा नितळ हात पाण्याच्या पृष्ठभागावर वळवळत होता. कांकण चमकत होती. मधूनच तो हात झटकन पाण्याखाली अदृश्य होई. काठावरच्या शेवाळलेल्या पायदंडीवरून पाणी भरताना कोणत्या तरी ललनेचा गंगेत तोल गेला होता. नेहमीच दुरून आकर्षक दिसणारं ते सखोल पाणी आज कुणाला तरी कायमचं आपल्या उदरात घेऊ पाहत होतं. त्या हाताच्या पाण्याबाहेर होणाऱ्या चळवळीची मध्येची आर्त हाक होती. मी अंगावरचं अधैर्य सावरलं आणि घाटाच्या दिशेने धावू लागलो. घाटावर येताच माझं शरीर मी सरळ गंगेच्या पात्रात झोकून दिलं. बराच वेळ पाण्याच्या आत मी डोळे उघडून पोहत होतो. कुंडलांना काहीतरी धाडसी लहान लहान मासे व्यर्थ लुचत होते. थोड्या वेळातच पाण्याखाली खोल बुडत जाणारी एक मानवी आकृती दिसली. जवळ जाताच त्या आकृतीनं मला कडकडून मिठी मारली. मृत्यूच्या दारात जीव किती असहाय्य असतो. तो जात, गोत, समाज, धर्म, प्रतिष्ठा, लिंगभेद काहीही काहीही पाहत नसतो. तो पाहतो केवळ स्वतःचं अस्तित्व. ती एक स्त्री होती, तरी तिनं मला कवटाळलं होतं. मृत्यूच्या द्वारात गोटाळणाऱ्या एका जीवाची दुसऱ्या एका जीवनाला एक पदरात घे म्हणून मारलेली होती ती मिठी. ती मिठी मलाही गंगेच्या तळाशी नेऊ शकली असती. म्हणूनच प्रथम मी स्वतःला सोडवून घेतलं आणि तिच्या मुक्त केसांच्या मिळतील तेवढ्या बटा मुठीत घट्ट पकडून काठाच्या दिशेनं सरासर पाणी कापू लागलो. त्या तशा अवस्थेत एक विचार माझ्या मनात चमकून गेला. माझी गुरुपूजा अर्धवटच राहिली होती. पाणी कापता कापता गंगेतून सूर्यदेवाकडं मी पाहत पुढलो, गुरुदेव क्षमा करा. कधी कधी नियमाला अपवाद निर्माण होतो. ती स्त्री केसांबरोबर ओढली जात होती. मी काठावर आलो. त्या मूर्छित स्त्रीला कसंतरी पाण्याबाहेर काढलं. तिचा चेहरा पाहताच मात्र मी आश्चर्यानं स्तब्धच झालो.
क्षणभर काहीच सुचेना. ती वृषाली होती. सत्यसेनाची बहीण. डोळ्यापुढं क्षणात प्रयागचा संगम उभा राहिला. तिच्या घड्यातलं पाणी माझ्या वस्त्रावर पडून माझं वस्त्र भिजली म्हणून त्यावेळी ती किती लाजली होती. केवळ एकदाच तिनं माझ्याकडं पाहिलं होतं. त्यानंतर तिनं धरतीला दृष्टी खिळवली होती. ती काहीनं पुन्हा वर उचलली नव्हती. पायाच्या नखानं भूमी उकरून उकरून तिनं खड्डा तयार केला होता. त्यावेळची वृषाली म्हणजे वाऱ्याला लाजून पानाआड आपलं मुख लपवणारी एक लाजाळू कळी होती. तर आताची वृषाली म्हणजे एखाद्या डहाळीवर विसावलेलं उमललेलं पुष्प होतं. दवाच्या बिंदूंनी प्राजक्ताचं झाड चिंब न्हावं तशी ती दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते. झोपी गेलेल्या अर्भकासारखी तिची मुद्रा शांत होती. निरागस लहान बाळासारखी होती. गंगेच्या पात्रातून चुकून मी एखादी अरागस जलकन्या बाहेर काढली की काय असं मला वाटलं. ज्या हातांनी अर्घ्य देत होतो त्याच हातावर तिचा अचल देह घेऊन पूर्वेकडे पाहत तसाच मी क्षणभर उभा राहिलो. एक चमत्कारिक विचार माझ्या मनात डोकावून गेला. असं वाटलं की असाच रमणीय सूर्योदय असावा. वृषाली माझ्या बाहूंत अशी असावी. मीही भिजलेला, तीही भिजलेली. काळाची गतीच थांबावी. गंगेच्या चंचल अस्थिर पाण्यात आम्हा दोघांचं प्रतिबिंब असंच हिंदकळत राहावं. कारंडव पक्ष्यांनी अशीच मधुर गाणी गावीत. पण क्षणातच मी तो विचार अंगावरची पाल झटकतात तसा झटकून टाकला. मला माझी तीव्र खंत वाटली. किती झालं तरी ती एक परस्त्री होती. तिचा अचल देह मी एका प्रशस्त पायदंडीवर अलगद ठेवला. तिच्या अंगावरून निथळणारं पाणी पायदंडीवर ओघळत परत गंगेत निथळू लागलं. काय सांगणार होतो तिला? अर्धा घटका ती शुद्धीवर आलीच नाही. किती किती निरागस दिसत होती ती. भिजलेलं वस्त्र तिच्या अंगाला जागोजागी चिकटलं होतं. पाण्याचे चुकार मुकार बिंदू तिच्या गोऱ्या गोल मुखकमलावर ठिकठिकाणी थबकून चमकत होते. त्यांच्यावर पडणारे सूर्यकिरण परावर्तित होऊन तिच्या गालावर विखुरले होते. तिची त्यावेळची देहलता म्हणजे गंगेचं एक ऐटदार चंदेरी वळणच वाटलं मला. काठावर ठेवलेल्या कोरड्या उत्तरीयाची मला आठवण झाली. ते आणण्यासाठी मी लगबगीनं उत्तरीयाजवळ आलो. ते घेऊन तसाच माघारी वळतो तोच तिचा श्वास मंद मंद चालू झाला होता. घाटावर तर कोणीच नव्हतं. उत्तरीयानं मी तिच्या मुखावरचे जलबिंदू हाताचा स्पर्शही जाणवणार नाही असे टिपले. तिनं आपली मान थोडीशी चालवली आणि हळुवारपणे डोळे उघडले. प्रथम तिला आपण कुठे आहोत, मी कोण आहे काही कळलं नाही. बावरलेल्या नेत्रांनी ती माझ्याकडे एकटक पाहू लागली. कुंडलांवर तटलेले दोन जलबिंदू घरंगळून माझ्या खांद्यावर पडलेले तिनं पाहिलं आणि एका क्षणात तिला आपण कुठं आहोत, मी कोण आहे या सर्वांची जाणीव झाली. झटकन ती उठून बसली. अंगावरचं ओलं वस्त्र लगबगीनं सावरण्याचा गमतीदार प्रयत्न ती करू लागली. तिनं आपली मान खाली घातली. सावरून उठून उभं राहताना तिचं उत्तरीय तिनं नकळत आपल्या अंगाभोवती तसंच लपेटून घेतलं. वर उठून गंगेच्या पाण्यात दूरवर वाहत गेलेल्या घड्याकडं बोट दाखवीत मी म्हणालो, मागं प्रयागात तुमचा एक घडा फुटला होता. आता हस्तिनापुरात एक घडा गंगेनं कायमचा हिरावून घेतला आहे. कुणासाठी ते तिलाच विचारा. तिनं हिंदकळत दूर जाणाऱ्या त्या गंगेतल्या घड्याकडं एक दृष्टिक्षेप टाकला. लाजून खाली मान घालून ती गर्रकन वळली आणि एक पायदंडी चढत दूर निघूनही गेली. तिच्या ओल्या पायांचे सुस्पष्ट ठसे घाटाच्या पायदंड्यांवर रांगेत उमटत गेले. जाताना तिनं गोंधळून माझं उत्तरीयही तसंच आपल्याबरोबर नेलं. तिच्या त्या धांदरटपणावर मी स्वतःशीच हसलो.
गंगेतल्या त्या घड्याकडे मी कितीतरी वेळा पाहत होतो. मागून कोणीतरी घाटाच्या पायदंड्याला उतरत असल्याची चाहूल लागली होती. म्हणून मी वळून पाहिलं. ते पितामह भीष्म होते. मला पाहताच अगदी सहजपणानं त्यांनी विचारलं, कर्ण, आज अजूनही तू पात्राबाहेर कसास? मी काहीच बोललो नाही. काही बोलणार होतो. माझी साधना काही कारणानं आज अपुरी राहिली आहे असं मी त्यांना कसं सांगणार होतो? केवळ अंगावरच्या ओल्या उत्तरीयातच गंगेवरून उतरलेल्या परतलेल्या कर्णाकडे त्या दिवशी कितीतरी नगरजन आश्चर्यानं पाहत होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे वृषालीचं आगमन झालेलं आहे त्याच्या जीवनामध्ये. ठीक आहे मित्रांनो, पण पुढल्या पार्टमध्ये पाहूया पुढील भागामध्ये काय घडतं नक्की. वृषालीचं जीवन कसं, वृषाली त्याच्या आयुष्यात पुन्हा येते की काय, लग्न होतं की काय. ठीक आहे मित्रांनो, चला जय हिंद.